नमस्कार friends, welcome to my YouTube channel. तर मग फ्रेंड्स, आज आपण नव्याच किचनमध्ये बनवणार आहोत टेस्टी आणि सुंदर असं ईडली सोबत खाण्यासाठी व आपण राईससोबत पण खाण्यासाठी बनवू शकतात हे टेस्टी सांबारची रेसिपी. तर चला मग मी तुम्हाला परफेक्ट व्हेजिटेबल सांबार कसं बनवायचं तर ते आज सांगते व बनवून दाखवते. तर हे व्हेजिटेबल सांबार अगदी सोपं व पौष्टिक आहे आणि ते कसं बनवतात ते आज आपण पाहूयात. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर झालेलं आहे आपलं हे टेस्टी सांबार. तुम्हालाही इडलीसोबत सांबार खायला आवडत असेल तर तुम्ही माझी ही रेसिपी एकदा नक्की तर चला मग आता आपण पाहूया सांबार बनवण्यासाठी कुठले कुठले व्हेजिटेबल्स लागतात, सांबार बनवण्यासाठी काय काय लागते व ते कसे बनवायचे. तर सगळ्यात अगोदर आपण सर्व प्रकारचे व्हेजिटेबल्स घेऊया. व्हेजिटेबल्समध्ये मी घेतलेले आहेत शेवग्याच्या शेंगा, एक कापलेला टोमॅटो, एक कांदा कापलेला व्यवस्थित, पंपकिन घेतले आहे मी थोडेसे कापून, कोथिंबीर घेतलेली बारीक कापलेली आणि थोडं आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. एवढं साहित्य आपण घेऊयात. आणि मसाल्यांमध्ये मी घेतलेले आहे एक चमच मोहरी, एक चमच जिरं, थोडंसं चिंचेचं पाणी, एक चम्मच मीठ, एक चम्मच लाल तिखट व एक चम्मच हळदी पावडर. एवढं मसाल्यांमध्ये साहित्य मी घेतलं आहे सांबार बनवण्यासाठी. तसंच सांबारमध्ये चिंच टाकल्याने सांबारला अतिशय सुंदर अशी टेस्ट येते, त्यामुळे मी चिंच घेतलेली आहे. तर चला मग आता आपण सांबार बनवायला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर गॅसवर कढई गरम करून घेऊया व त्यामध्ये दोन ते तीन चम्मच तेल टाकून घेऊयात. नंतर आपण त्यामध्ये मोहरी टाकून घेऊयात. मोहरी व्यवस्थित तडतडली की आपण त्यामध्ये जिरं टाकून घेऊयात. मोहरी व जिऱ्याला व्यवस्थित फ्राय करून घेणे व नंतर आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊयात.
आता आपण यामध्ये लसूण पेस्ट टाकून घेऊया व लसूण पेस्टला मध्यम आचेवर व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. आलं लसूण पेस्टनं आपल्या सांबारला अतिशय मस्त फ्लेवर येतो. अशा पद्धतीने आलं लसूण फ्राय झाल्यानंतर आता आपण यामध्ये आपण कट करून घेतलेला कांदा टाकून घेऊयात. कांदा अशा पद्धतीने कट करून घेणे. अशा पद्धतीने मध्यम आचेवर पाच ते सहा मिनिटं कांदा व्यवस्थित परतवून घेणे. जोपर्यंत कांद्याचा कलर गोल्डन होत नाही तोपर्यंत कांदा परतवून घेणे. तर तुम्ही पाहू शकतात आपला कांदा जवळपास परतून तयार आहे. कांदा व्यवस्थित परतून झाला की आता आपण त्यामध्ये बाकीचे व्हेजिटेबल्स ॲड करूया. तर चला मग आता आपण त्यामध्ये सगळ्यात अगोदर शेवगा टाकून घेऊयात. शेवगा फ्राय व्हायला बराच वेळ लागतो, त्यामुळे अगोदर टाकून घेणे. हवं तर तुम्ही डाळीसोबत शेवगा शिजवून पण घेऊ शकतो. नंतर आपण यामध्ये पंपकिन टाकून घेऊयात. पंपकिन व शेवगा थोडा वेळ फ्राय करून घेणे. हे सर्व दोन मिनिटं फ्राय करून आता आपण त्यावर झाकण ठेवून याला थोडा वेळ शिजवून घेऊया, जेणेकरून आपलं पंपकिन आणि शेवगा थोडंसं स्मूथ होईल. पाच मिनिटं हे सर्व शिजवून घेतल्यानंतर आता आपण त्याला व्यवस्थित एकदा परतवून घेऊयात. बऱ्यापैकी आपला शेवगा व पंपकिन्स शिजून तयार आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो ॲड करून घेऊयात. टोमॅटोलाही व्यवस्थित परतून घेणे. दोन ते तीन मिनिटं टोमॅटो ह्या सर्व जिन्नसमध्ये मिसळून घेणे. व आता आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकून घे घेऊयात, जेणेकरून हे सर्व व्हेजिटेबल्स थोडेसे स्मूथ होतील, व्यवस्थित शिजतील. चार पाच मिनिटं अशा पद्धतीने हे सर्व जिन्नस एकजीव करणे.
मध्यम आचेवर हे सर्व जिन्नस एकजीव झाले की आता आपण त्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर मी यामध्ये हळदी पावडर टाकते व नंतर आपण त्यामध्ये लाल तिखट टाकून घेऊयात. लाल तिखट व हळदी पावडर ह्या सर्व व्हेजिटेबल्समध्ये व्यवस्थित मिसळून घेणे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिसळून घेणे. अशा पद्धतीने याला अगदी कमी आचेवर चार ते पाच मिस मिनिटं मिसळून घेणे, जेणेकरून आपल्या सांबारला अगदी सुंदर फ्लेवर येईल. तर तुम्ही पाहू शकतात किती सुंदर असं फ्लेवर दिसतंय आपल्या फोडणीचं सांबारच्या. अशा पद्धतीने टेक्स्चर येईपर्यंत तुम्ही हे सर्व जिन्नस परतून घेणे. तर आता आपली फोडणी अगदी चमचमीत व सुंदर बनून तयार आहे. आता आपण यामध्ये आपण शिजवलेली डाळ टाकून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात किती सुंदर आपल्या डाळीला टेक्स्चर आलेलं आहे. आता हे सर्व आपण मिसळून घेऊयात. अशा पद्धतीने हे सर्व मिसळून घेणे व त्याला व्यवस्थित शिजवून घेणे आणि नंतर आपण त्यामध्ये आपण बनवलेलं चिंचेचं पाणी टाकून घेणे व आणखी त्याला एक दोन वेळा व्यवस्थित मिसळून घेणे. चिंचेच्या पाण्याने आपल्या सांबारला अतिशय सुंदर असं टेस्ट येते. आता आपण त्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकून घेऊया, कारण आपण अगदी थोडंसं अगोदर टाकलं होतं. व आता आपण या सांबारला एक उकळी येईपर्यंत फुल गॅसवर ठेवूयात आणि एकदा व्यवस्थित मिसळून घेऊयात. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूयात. तर तुम्ही पाहू शकतात आपलं सुंदर असं सांबार बनून तयार आहे. तर मग ही सांबार बनवण्याची अगदी सोपी पद्धत माझी तुम्हाला कशी वाटली सांगायला विसरू नका. व आता आपण या सांबारची टेस्टी इडली किंवा राईससोबत मजा घेऊयात. तुम्हाला कधी राईस सांबार खायचा असेल किंवा इडलीसोबत सांबार करायचा असेल तर माझी ही रेसिपी पाहून तुम्ही नक्की हे सांबार ट्राय करा व माझी ही रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका. तुम्हाला आणखी अशाच वेगवेगळ्या रेसिपी हव्या असतील तर माझ्या प्रोफाईलला नक्की व्हिजिट करा.
व माझ्या रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी भेटूयात आपण अशाच नवनवीन व चमचमीत रेसिप्यांसोबत. धन्यवाद.